नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार नऊशे छत्तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे नऊ हजार नऊशे शहात्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे चौदा हजार एकशे ब्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त एकवीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली बावन्न हजार आठशे एकतीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली बारा हजार नऊशे चाळीस क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बाराशे नव्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे साठ. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली सोळा हजार तीनशे वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली आठ हजार एकशे नव्वद क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे एकावन्न, जास्तीत जास्त सतराशे एक, सर्वसाधारण नऊशे पंचवीस. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त चौदाशे पंधरा, सर्वसाधारण एक हजार पाच. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली चार हजार आठशे वीस क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बाराशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली दहा हजार आठशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे पंचवीस, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे एक, सर्वसाधारण एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली बारा हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार सातशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.